नमस्कार मंडळी, आईचा बटवा हे आपल्या चॅनलवर आपलं सगळ्यांचे स्वागत करतो. मंडळी, आपलं शरीर म्हणजे आपल्याला मिळालेली अनमोल देणगी आहे. पण या शरीराचं रक्षण कशाने होतं हे आपण विसरतो. आपण कधी विचार केलाय का, आपल्या रोजच्या आहाराचा आपल्या आरोग्यावर किती खोल परिणाम होतो? आज आपण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आहाराचे महत्त्व समजून घेऊ. आपल्या आयुर्वेदात एक साधा पण अतिशय प्रभावी संदेश दिलेला आहे. आहार हा आपल्या शरीराचं खरं औषध आहे. शरीराचं आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी आहाराचं योग्य नियोजन करणं किती महत्त्वाचं आहे हे जाणून घेताना आपण त्याकडे दुर्लक्ष का करतो याचा विचार करायला हवा. खरं तर आपल्या शरीराची रचना, त्याचे कार्य, अगदी आपली प्रकृतीही आहारावरच अवलंबून असते. पण आपण त्याकडे दुर्लक्ष करून चवीच्या आहारी जातो. हा विरोधाभास लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्या शरीरातील वात, पित्त आणि कफ हे त्रिदोष हा आयुर्वेदाचा मूलाधार आहे. प्रत्येकाची प्रकृती या त्रिदोषांच्या संतुलनावर अवलंबून असते. लहान मुलांमध्येही आपण पाहतो, काही मुलांना गोड पदार्थ आवडतात तर काहींना तिखट. ही नैसर्गिक आवड त्यांच्या प्रकृतीनुसार असते. पण जसजसे आपण मोठे होतो तसतसा मनावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू होतो आणि आपले मन व बुद्धी आपला आहार ठरवायला लागतात. आवडी निवड हा निर्णय घेताना आपण आपल्या शरीराच्या प्रकृतीकडे लक्ष देत नाही. उदाहरणार्थ, पित्त प्रकृतीच्या व्यक्तीने तिखट पदार्थ खाणं टाळलं पाहिजे, परंतु सवयीने किंवा चवीसाठी तिखट खाल्लं जातं. परिणाम ॲसिडिटी, पोटात जळजळ, पित्तविकार किंवा अगदी मूळव्याधसुद्धा. ही स्थिती का येते? कारण आपण आपल्या शरीराचं ऐकणं सोडून दिलेलं असतं. शरीर सतत आपल्याला संकेत देत असतं. कधी थकवा येतो, कधी पचन बिघडतं, कधी अंगदुखी होते, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. कारण या संकेतांना गांभीर्याने घेण्याऐवजी आ त्यावर उपाय शोधण्याआधीच आपण आपल्याला हवं ते खाणं सुरू ठेवतो. आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलं आहे की आहार हा शरीराचं पोषण करणारा असावा, परंतु आपण आजकाल जिभेचं पोषण जास्त महत्त्वाचं मानतो. आरोग्य टिकवण्यासाठी पथ्य पाळणं किती महत्त्वाचं आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. साधा विचार करा, रक्तदाब वाढल्यावर मीठ कमी करायला प्रत्येकजण तयार होतो. मधुमेह झाला की साखर बंद करण्याचं ठरवलं जातं. पण रोग होण्यापूर्वीच जर आपण आहारावर नियंत्रण ठेवलं तर हे टोकाचे उपाय करण्याची वेळच येणार नाही. त्यासाठी थोडासा शिस्तबद्ध आहार घ्यायला काय हरकत आहे?
आयुर्वेद सांगतो की आहार फक्त आपलं पोट भरण्यासाठी नाही, तर शरीराचं रक्षण करण्यासाठी आहे. त्यात आवड निवडींनी हस्तक्षेप करता कामा नये. जे शरीराला आवश्यक आहे तेच खाल्लं पाहिजे. आधुनिक जीवनशैलीत अनेकदा आहाराकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. फास्ट फूड, जंक फूड हे शरीरासाठी किती हानिकारक आहे हे माहीत असूनही आपण ते चवीसाठी खात राहतो. त्यामुळेच आयुर्वेदाच्या विचारांवर परत येणं गरजेचं आहे. प्रत्येकाने आपल्या प्रकृतीचा विचार करून आहार ठरवायला हवा. वात प्रकृतीच्या लोकांनी थंड पदार्थ, पित्त प्रकृतीच्या लोकांनी तिखट व उष्ण पदार्थ आणि कफ प्रवृत्तीच्या लोकांनी गोड व स्निग्ध पदार्थ टाळायला हवे. शरीराच्या गरजेनुसार योग्य प्रमाणात खाल्लं तर आपण बऱ्याच आजारांना दूर ठेवू शकतो. आता विचार करा, आपण जिभेची तात्पुरती चव महत्त्वाची मानतो, पण शरीरासाठी हानिकारक गोष्ट खाऊन आपण दीर्घकाळ आरोग्याचा त्याग करत राहतो. आहाराचं औषधात रूपांतर करण्याची वेळ आता आली आहे, कारण शरीर नेहमीच आपल्याला साथ देत असतं, फक्त आपण त्याचं ऐकायला हवं. आयुर्वेद सांगतो की आपण खाण्यापिण्याच्या प्रत्येक गोष्टींचा उगम जाणून घेतला पाहिजे, कारण फक्त त्या पदार्थांचं स्वरूप नाही, तर तो कुठून आलेला आहे, त्यावर कशी प्रक्रिया झाली आहे याचा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. आपण रोज घेत असलेलं दूध याचं उत्तम उदाहरण आहे. दूध जे आपल्या आयुर्वेदात संपूर्ण आहार मानलं जातं, शरीराच्या सातही धातूंना पोषण देणारे मानलं जातं, पण आज जे आपण दूध म्हणून पितो ते खरोखर दूध आहे का? आजच्या काळात दूध वेगवेगळ्या प्रक्रियांमधून जातं. होमोजिनायझेशन, अल्ट्रा हीट ट्रीटमेंट, त्यात भेसळ, संरक्षण द्रव्य यांचा समावेश होतो. अशा दुधाचं स्वरूप आणि गुणधर्म पूर्णपणे बदलतात आणि मग अचानक दूध पचत नाही, ॲलर्जिक प्रतिक्रिया निर्माण होतात किंवा पचनसंस्थेवर ताण येतो. मुळात हेच दूध नाही आहे आणि तरीही आपण दुधालाच दूध देतो. आपण म्हणतो, मला दूध झेपत नाही, आणि मग बाजारातल्या राईस मिल्क, आल्मंड मिल्क किंवा सोया मिल्कसारख्या पर्यायांकडे वळतो. पण खरा प्रश्न असा आहे की या गोष्टींचा दुधाशी काहीही संबंध नाही. राईस मिल्क, आल्मंड मिल्क ही फक्त नावं आहेत, पण त्यामध्ये दुधाचे गुण अजिबात नसतात. आपल्या शरीरासाठी गाईचं दूध एक अनमोल देणगी आहे. गाईचं दूध पचायला सोपं असतं. ते शरीरात स्नेह निर्माण करतं, हाडं मजबूत करतं, बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढवतं. पण याचा योग्य परिणाम होण्यासाठी दूध नैसर्गिक आणि अशुद्ध असणं गरजेचं आहे.
मात्र आपण घेतो ते दूध अनेक वेळा रासायनिक प्रक्रियेतून गेलेलं, प्रदूषित असतं आणि मग आपण दूध टाळायला लागतो. लोक म्हणतात, मला गाईचं दूध पचत नाही, पण राईस मिल्क चालतं. यावर विचार करा, जे दूध हजारो वर्षापासून आपल्या पूर्वजांचं पोषण करत होतं ते अचानक अशक्य कसं होऊ शकतं? उत्तर सोपं आहे. समस्या दुधात नसते, ती त्याच्या प्रक्रियेत असते. आता विचार करा, गाईचं दूध जर त्याच्या नैसर्गिक स्वरूपात पिण्यात आलं तर त्याचा आपल्या शरीरावर होणारा सकारात्मक परिणाम कुठल्याही दुसऱ्या पर्यायाने मिळू शकतो. आयुर्वेद सांगतो की शुद्ध दूध हे अगदी औषधासारखं आहे. पण जर आपण त्याचं स्वरूपच बदललं, त्यात भेसळ केली, त्याचा ताजेपणा गमावला तर त्याचे परिणामही बदलणारच. हीच गोष्ट आपल्या खाण्यापिण्याच्या इतर गोष्टींनाही लागू होते. आपण पदार्थांचा मूळ स्वभाव विसरून गेलो आहोत. त्याचा उगम, त्यावर झालेल्या प्रक्रियांचा विचार न करता आपण त्या पदार्थांना दोष देतो आणि मग बाजारात मिळणाऱ्या कृत्रिम पर्यायावर अवलंबून राहतो. परंतु या पर्यायांमध्ये मूळ पदार्थाचं पोषण मूल्य कधीच नसतं. आपण गाईचं दूध पिऊ शकत नाही असं वाटत असेल तर त्याचा अर्थ आपण घेत असलेलं दूध खरोखर दूध नाही. नैसर्गिक, शुद्ध, भेसळविरहित दूध कधीच त्रासदायक होत नाही. उलट ते शरीरासाठी वरदान ठरतं. त्यामुळे प्रत्येकाने आहाराचा उगम तपासून पाहावा, कारण शरीराला पोषण देणारी गोष्ट ही तिच्या मूळ स्वरूपातच प्रभावी ठरते. आपण खऱ्या दुधाचं महत्त्व ओळखलं तर कदाचित आपलं शरीर पुन्हा एकदा त्या प्राचीन आरोग्याचं दर्शन घडवेल. आपल्या दैनंदिन आहारात फळे, पालेभाज्या, फळभाज्या यांना विशेष स्थान आहे. आपण सगळेच म्हणतो की ताज्या भाज्या खा, फळं खा, आरोग्यासाठी चांगलं आहे. पण खरंच या भाज्या आणि फळं आपल्या शरीरासाठी लाभदायक आहेत का, याचा विचार आपण किती वेळा केला आहे? बाजारातून आणलेली ती चमकदार टोमॅटो, चकचकीत डाळिंब, अगदी सुरेख दिसणारी केळी ती खरी नैसर्गिक आहेत का, की फक्त त्यांचं बाह्यरूप आपल्याला फसवतंय? आज आपण ज्या भाज्या व फळं खातो त्यांचा उगम तपासला तर आपल्याला कळेल की त्या रासायनिक खतांवर पोसल्या गेल्या आहेत, कीटकनाशकांच्या मारा सहन करून उगवलेल्या आहेत. बाहेरून त्या कितीही आकर्षक वाटल्या तरी त्यांचं आतलं पोषण मूल्य मोठ्या प्रमाणात नष्ट झालेलं असतं. या रसायनांच्या अवशेषांचा आपल्या शरीरावर किती घातक परिणाम होतो हे आपण कधीच लक्षात घेत नाही. उदाहरणार्थ पाहायचं झाल्यास आपल्या बाजारात मिळणारी हायब्रिड फळं आणि भाज्या, ज्यांची निर्मिती नैसर्गिक पद्धतीने नाही तर गुणसूत्रांमध्ये बदल करून केली जाते. या प्रक्रियेनं त्याचं उत्पादन वाढतं, त्या दीर्घकाळ टिकतात, पण त्या खाल्ल्यावर आपल्या शरीरावर होणाऱ्या परिणामांबद्दल आपण अनभिज्ञ असतो.
ही जेनेटिकल मॉडिफाय केलेली उत्पादने शरीरात गेली की कधी ना कधी ती रोगांना कारणीभूत ठरतात. आता विचार करा, आपल्या शरीरात यकृत, किडनी यासारखी महत्त्वाची अंग सातत्याने काम करत असतात. शरीरातून विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी ही अंग किती श्रम घेत असतील. रसायनांनी भरलेली फळं आणि भाज्या खाल्ल्यावर त्यांना किती अतिरिक्त कष्ट करावे लागतात. ही विचारधारा आपल्याला कधी विचार करायला लावत नाही. आपण त्या रंगीबेरंगी टोमॅटोकडे पाहून खरेदी करतो, पण त्यात किती रासायनिक अवशेष असतील याचा विचार करत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हायब्रिड किंवा मॉडिफाय केलेल्या त्या फळभाज्या खाल्ल्याने आपलं शरीर हळूहळू त्याच्या नैसर्गिक प्रतिकारशक्तीला गमावत जातं. त्यामुळे फक्त सर्दी, खोकला किंवा थकवा नाही, तर दीर्घकालीन आजारही होऊ शकतात. कधीकधी आपण डाळिंब खाल्लं, केळं खाल्लं आणि पचन बिघडलं तर त्याला फळांना दोष देतो. पण खरं पाहिलं तर दोष त्या निवडीचा आहे. आपण निवडलेल्या त्या फळांचं मूळ स्वरूप काय होतं, त्यावर कोणत्या प्रक्रिया झाल्या याचा विचार आपण कधीच करत नाही. नैसर्गिक शेतीवर उगवलेल्या फळांना जी चव असते, जी सजीवता असते, ती या हायब्रिड किंवा रासायनिक फळात कधीच नसते. आपण आपल्या तब्येतीसाठी या पदार्थांना स्वीकारतो, पण त्यांचा दीर्घकालीन परिणाम काय असेल हे विचारत नाही. आज ज्या गोष्टींचा विचार करायला हवा, आपण खरोखर आरोग्यदायी आहार घेत आहोत का, की फक्त त्याचा देखावा पाहून त्याला आरोग्यदायी समजत आहोत? आपल्या आहाराचा उगम, त्याचं स्वरूप आणि त्यावर झालेल्या प्रक्रिया हे सगळं तपासल्याशिवाय आपण खात असलेले अन्न आपल्या शरीराला पोषण देतं की रोगांना आमंत्रण हे ठरवणं अशक्य आहे. आता निवड तुमची आहे, शरीराचं रक्षण करायचं की त्याला हानी पोहोचवायची. आजकाल आपल्याला बाजारात मिळणारी फास्ट फूड्स किती आकर्षक आणि चवदार वाटतात हे सर्वांनाच माहिती आहे. बर्गर, पिझ्झा, केक, पेस्ट्री या सर्व गोष्टी एका विशिष्ट पद्धतीने तयार केल्या जातात. सर्वप्रथम हे अन्न मोठ्या कारखान्यात बनवलं जातं, फ्रीजमध्ये गोठवले जाते आणि नंतर लांबच्या ठिकाणी पाठवले जाते. जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा ते मायक्रोवेव्हमध्ये गरम करून खाल्ले जातात. याच गोष्टी आपण इतक्या तासांपूर्वी किंवा आठवड्यांपूर्वी तयार करून ठेवलेल्या असतात. आपल्याला अशा प्रकारचा आहार किती सुरक्षित आहे यावर विचार करणे फार महत्त्वाचे आहे. आयुर्वेदात एक सांगितलेली गोष्ट आहे की सकाळचा आहार संध्याकाळी आणि संध्याकाळचा आहार सकाळी खाणं योग्य नाही.
कारण ते शरीराच्या नैसर्गिक कार्यप्रणालीला अनुकूल नाही. पण आजकाल आपण त्या सगळ्या गोष्टींचं उल्लंघन करतो. फ्रोझन फूड्स म्हणजे त्या गोष्टी ज्यांचं रासायनिक स्वरूप पूर्णपणे बदललेलं असतं, ज्यात प्रिझर्वेटिव्ह, फ्लेवर्स आणि केमिकल्स भरपूर असतात. या पदार्थांमध्ये आपल्याला सत्व नाही, तर त्यातून आपल्याला काही शक्ती किंवा वीर्य मिळू शकतं. हे पदार्थ आपल्याला तात्पुरती तृप्ती देतात, पण त्यांचा शरीरावर दीर्घकालीन परिणाम काय होतो हे आपल्याला कधी विचारलं आहे का? त्याचवेळी आपल्याला घरगुती लोणचं किंवा पापड लक्षात आणायला हवं. आपण घरात बनवलेल्या लोणच्याचा विचार करा. साधारणपणे लोणचं कधीही फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नसते, कारण त्यात मसाले आणि तेल यांच्या मदतीने ते सहज खराब होत नाहीत आणि ते पचायला सोपे असतात. घरी बनवलेलं लोणचं म्हणजे नैसर्गिक पद्धतीने तयार केलेले, ते खाल्ल्यावर शरीराला नक्कीच फायदा होतो. लोणच्यांमधून आपल्याला ऋतूनुसार न मिळणारी भाज्या आणि फळं मिळतात, जी आपल्या पचनशक्तीला चालना देतात. आणि भाजलेले पापड ते तर आपल्या पारंपरिक संस्कृतीचा एक भाग होतो. भाजलेला पापड हलका आणि पचायला सोपा असतो आणि त्यातून शरीराला आवश्यक असलेल्या प्रोटीनचा पुरवठा होतो. पण आज आपण मीठ जास्त आहे असे कारण देऊन त्यांना वगळतो. आपल्याला ताज्या आणि शुद्ध पदार्थांचा वापर करत आयुर्वेदाने सांगितलेल्या पद्धतीनुसार आहार घेणे आवश्यक आहे. फास्ट फूड्स आणि फ्रोझन पदार्थ खाल्ल्याने शरीराच्या नैसर्गिक संतुलनावर परिणाम होतो. त्याऐवजी घरगुती पदार्थ जे नैसर्गिकरित्या तयार केले जातात तेच शरीरासाठी अधिक फायदेशीर असतात. ज्या गोष्टी आपण घरच्या घरी तयार केल्या त्यात रासायनिक पदार्थांची भर असते का? नाही. त्या पदार्थांची चव, पोषण आणि आरोग्यदायित्व आपल्या शरीरावर सकारात्मक परिणाम करतात. आता निवड तुमच्या हातात आहे. एकीकडे तात्काळ तृप्ती देणारी फ्रोझन फूड्स आणि दुसरीकडे घरगुती, नैसर्गिक आणि पौष्टिक पदार्थ. तुम्ही तुमच्या शरीरावर कोणता प्रभाव ठेवू इच्छिता? आजकाल आहाराच्या वेगवेगळ्या संकल्पना आपल्याला पाहायला मिळतात आणि काहीतरी नवीन आणि आकर्षक पद्धतींच्या शोधात असलेले लोक अनेक प्रयोग करत आहेत. परंतु हे प्रयोग कधीकधी आपल्या पारंपरिक आहाराशी तडजोड करतानाही दिसतात. एक साधं उदाहरण म्हणजे वरण भात भाजी पोळीचं जेवण आज कोणालाही आकर्षक वाटत नाही. त्याऐवजी नवीन आहाराचे ट्रेंड आणि विविध आहार दृष्टिकोन लोकांमध्ये लोकप्रिय होऊ लागले आहेत. हे असं होणं जरी काही प्रमाणात चांगलं असलं तरी यामुळे शरीराच्या नैसर्गिक कार्यप्रणालीवर काय परिणाम होईल हे आपल्याला कधीही विचारले जात नाही. आयुर्वेदात स्पष्ट सांगितलं आहे की दुधाबरोबर कधीही आंबट गोष्टी खाऊ नयेत. उदाहरणार्थ दुधाबरोबर लिंबू, दही, आवळा, करवंद, बोरे, चिक्कू वगैरे घेतल्यास त्वचाविकार होऊ शकतात. त्याचप्रमाणे गोड पदार्थ म्हणजे मध आणि गरम अन्न यांचे मिश्रण देखील शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं, असं आयुर्वेदाने सांगितले आहे. परंतु आजकाल अनेक कृतीमध्ये दूध व क्रीमचा वापर कृतीला क्रीमी आणि चवदार बनवण्यासाठी केला जातो. जोपर्यंत ते शरीराच्या नैसर्गिक संतुलनाला नुकसान करत नाही तोपर्यंत ते ठीक आहे. पण जेव्हा कृती या पारंपरिक नियमांचा उल्लंघन करतात तेव्हा त्यांचे दीर्घकालीन परिणाम कसे असू शकतात याचा विचार आपल्याला खूप महत्त्वाचा आहे. तसंच मधाबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे. आयुर्वेदात मध गरम करून खाणं टाळण्याचं सांगितलेलं आहे, कारण गरम करणं हे त्याच्या पोषणमूल्यांना नष्ट करू शकतं. पण सध्याच्या काळात वजन कमी करण्याच्या ध्येयाने लोक मध गरम पाण्यात घालून घेत आहेत किंवा चहात मध घालून तो गोड करण्याचा प्रयत्न करत आहे. मध वजन कमी करण्यास मदत करतो असं सांगितलं जातं, परंतु खरं तर मधाचा गरम करणे शरीराच्या आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक ठरू शकतं. जर तुम्ही या प्रचलित सल्ल्यांवर लक्ष दिलं तर तुम्ही खऱ्या अर्थाने शरीराला हानी पोहोचवत आहात. ही सर्व किमान आपल्या शरीराच्या गूढ आणि आश्चर्यकारक कार्यप्रणालीला समजून घेतल्यावर अधिक स्पष्ट होतं. प्रत्येक पदार्थांच्या परंपरागत उपयोगाची त्याच्या प्रकृतीला अनुरूप कारणं आहेत आणि त्या सर्वांची आपल्या शरीरावर फार मोठी छाप पडते. आज आपण जे काही नवीन प्रयोग करत आहोत ते दीर्घकाळात काय परिणाम देतील हे लक्षात घेतल्यास आपल्या पारंपरिक पद्धतीचा अभ्यास करणे फार आवश्यक ठरते. मंडळी, आहार हा आपला मित्र असायला हवा, शत्रू नाही. आयुर्वेदाने दिलेल्या आहार मार्गदर्शनानुसार योग्य आहार घेतल्यास आपण केवळ आजारापासून दूर राहणार नाही तर निरोगी आयुष्यही जगू. म्हणूनच म्हणतात, जेवण म्हणजे औषध. चला आजपासून आपल्या आहाराची काळजी घेऊया. नैसर्गिक, सेंद्रिय आणि घरगुती अन्नाकडे वळूया. जर तुम्हाला हा विषय महत्त्वाचा वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आपलं मत कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आरोग्यविषयक आणखी माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या भागात.